फोडो. स्टॉक ऑर्डरच आहे ना?
हम्म ताई साहेब, ऑर्डर तुम्ही मला म्हणलेला ना पॅकिंग फोडताना का व्हिडिओ काढा. नवीन स्टॉक आलेला आहे आपला गाऊनचा. आता गेल्या आठवड्यात तर मैत्रिणीला लय धावपळ होती ना मागं, त्याच्यामुळे मी व्हिडिओच नव्हतं टाकलं. क्वालिटी चेक करायची मला गाऊनची. हा पोस्टर पीस आहे.
हं.
ह्यात मधला हा गाऊन तर गेलेला आहे ऑलरेडी. आपण ही बघू कसं आहे. तर ह्यातलं कोणाला जर पाहिजे ना असेल तर ह्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि व्हिडिओ पडल्या पडल्या मला ऑर्डर टाका, म्हणजे मला लगेच आहे म्हणून सांगायला. मला गाऊनसाठी बरेच फोन येतात एक्सेल मध्ये हा. आणि आपण आता क्वालिटी चेक करू. सुपर आहे, मस्त आहे ग. वाव.
दोन दिवस साडी घातलं, मग आज गाऊनची किंमत कळली मॅडमला. हाय मम्मी.
हा गाऊन घालून दाखवू का? नाही काय
नाही काय गरज.
तरी पण तुम्हाला मी घालून पण दाखवते. पण ह्या हा जर पाहिजे ना असेल कुणाला तर ह्याचा स्क्रीनशॉट काढा आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करा, लगेच मिळेल.
हं.
त्यातला हा एक कलर आहे,
कुर्तीच वाटती.
मस्त आहे ना कलर, खूप सुंदर आहे.
हम्म.
परवा आधीच म्हणली मग ताई आणलं का दूध फ्रीजमध्ये खूप. परवा आधीच म्हणली ताई गाऊन आले की मी लगेच घेणार आहे.
हम्म.
आता ह्यातलं बी दाखवते तुम्हाला मी. हा गेलेला आहे वरचा, ह्याची ऑर्डर पडलेली मैत्रिणीनं ऑलरेडी. हा वाव, ह्याचं कापड थोडस हेवी. तर ही आहे बाहीची डिझाईन, बघू शकता. काढला काय करतोस मी गेलेलंच थांबा.
<laughs>
तर असू द्या, तरी पण दाखवते.
काय परत येईल की येईलच की.
हा हाय ना, तर हा
जवळून कलर दिसतोय, लांबून समजत नाही.
हा गेलेला आहे. ह्यातले दोन कलर आहेत, हा एक आणि हा एक. नाही ग, थांब थांब थांब, हा आहे, हा गेलेला आहे ना, हा ब्लॅकवाला हा आहे.
ते कलर काढ. हम्म.
ह्याला सगळ्याला पोस्टर पीस आहेत. हे मला आवडलं. हा एक आहे,
थांब.
थांबतो ते त्या ताई साहेबांचा फुट फुट हा हा ब्लॅकवाला गेलेला आहे.
अगं कळत नाही आहे मम्मी कलर. दोन्ही सेमच कलर दिसत आहेत.
नाही, हा हा आहे.
उघड मग आतमधलेच कलर्स कळतील ना, असं म्हणते.
आणि मला ह्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा तुम्हाला. तुमचं ज्या तुमचं ज्यावेळेस मला मेसेज आला असतो त्यावेळेस मी असती कांडपमध्ये मसाला कुठं बसलेली असती.
हा नेव्ही ब्ल्यू आहे ना.
हो का, ही एक कलर आहे
थांबा एक मिनिट.
आणि पोस्टर पीस असा आहे त्याचा.
ते ना
ठीक आहे, हा पोस्टर पीस आहे हा.
हम्म.
आणि ह्याचा हा जो आहे ना त्याचा असा पोस्टर पीस आहे.
हम्म.
माझा नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. तुम्हाला एकदा मी घालून दाखवतो एक गाऊन, हा घालून दाखवते,
बरं.
चालूच राहू द्या.
असं आहे. स्लीव्ज तसेच आहेत ना त्यावेळेसच्या होत्या तशा?
होय, ह्याच्यात तसंच आहे.
आणि नॉड पण आहे.
हो.
फिर एकदा. ओके, छान आहे.
नमस्कार सगळ्यांना, शुभरात्री. मैत्रिणींना गाऊन नाहीत ना, माझ्या बऱ्याचशा ताईसाहेबांना गाऊनचे फोटो पाहिजे होते माझ्याकडले, तर आपले नवीन गाऊन आलेले आहेत. आणि हा सगळ्यात सुंदर गाऊन मला आवडलेला, सगळ्यात भारी. हा त्याला ना असं घेर पण आहे आणि खूप सुंदर आहे हा. तर ह्याच्यामधलं गाऊन नाही ना, तुम्हाला जर कोणाला पाहिजे नसते असे कम्फर्टेबल एकदम भारी, बाहेर पण असं लूज येतं हो का थोडंसं. माझा हात जाड येतं आणि गळा बिळा एकदम परफेक्ट. जर असे गाऊन पाहिजे नसते तुम्हाला तर माझा नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. लय भारी येतं हे गाऊन, खूप सुंदर. मला मी आता कुठंतरी मला वाटायला लागलं की मी गाऊन मागवते ते मला आवडायला लागलं ते तर <laughs> मस्त आहे एकदम. ह्यातमध्ये तीन कलर येतात, तुम्हाला कलर दाखवू का? चला दाखवते. ह्यातमध्ये हा एक कलर आहे असा, आणि हा एक आहे.
एवढं सुंदर आहे ना हे, एवढं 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 छान आहे ना. आणि पूर्ण असं त्याला ना असं घेर वगैरे आहे, मस्त आहे एकदम. हे बटन आहे ना इतकं शाईन मारतंय ना, सॉलिड. अजिबात न म्हणजे असं वाटणारच नाही की बाबा ही गाऊन उगाच घातलं. आणि हा मला घेणार आहे, मी उद्या घालणार आहे. काय व्हायचंय ते जाऊन होऊ दे तिकडं. मस्त एकदम. आणि मला आवडतं असं कपडे, गाऊन, साड्या वगैरे असं विकायला. साड्या मला जशा पाहिजे तशा अजून मिळाल्या त्या, म्हणजे आता विकले भरपूर, पण तरी पण असं एकदम असं रिच कापड साडीचं बघता क्षणी असं त्या साडीच्या आपण प्रेमात पडलो पाहिजे असं. ह्यांना मी म्हणते आपण जाऊ सुरतला, पण ह्यांना वेळ नाही आहे. ह्यांना कधी वेळ मिळाला की नक्की ह्यांना मी घेऊन जाणार. टाका ऑर्डर असू दे.